राज्यातील तमाम शेतकऱ्यांसाठी आजच्या ताज्या महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्या तसेच शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात आनंदाची बातमी आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. पहिली बातमी आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागणीमुळे मासळीच्या दरात सुधारणा. पापलेट 1400 तर सुरमई 1200 रुपये प्रति किलो. पर्यटन हंगामामुळे वाढलेली मागणी यामुळे मासळीच्या दरात चांगली सुधारणा झालेली दिसत आहे. कापूस आयात शुल्काबाबत शेतकरी हिताचा निर्णय घेणार, केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांचे आश्वासन. तर प्रयोगशील शेतकरी दिलीप ठाकरे यांनी मुंबईत सिंह यांची भेट घेतली. रत्नागिरीत ओल्या काजूगराला किलोला 1000 रुपये दर. चिपळूण, जिल्हा रत्नागिरी येथील बाजारात 1000 रुपये किलो दराने ओले काजूगर विकले जात आहेत. सुक्यापेक्षा ओला काजूगर विक्रीतून आर्थिक कमाई चांगली होते. कृषी AIसाठी धोरण तयार करण्याचा निर्णय, कंपन्यांसाठी अटी शर्ती निश्चित होणार, ॲडव्होकेट कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. तर AIमुळे शेतकऱ्यांना फायदा होण्याची चिन्ह दिसत आहेत. जालन्यात शेतकऱ्यांच्या नावाने सरकारी अधिकाऱ्यांनी अनुदानाचे पैसे लाटले, 50 कोटींचा घोटाळा. तहसीलदारांचं लॉग इन आणि पासवर्ड वापरून अनुदानित वितरणात हेराफेरी करण्याचा प्रकार जालना जिल्ह्यात समोर आलेला आहे. शासनाच्या चुकीच्या धोरणाने शेतकरी कंगाल झाला, शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांचा आरोप. तर म्हैसांग येथील सभेला शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 17 एप्रिलला कान्हेरी सरपला कर्जमुक्तीची बैठक घेणार. पीक उत्पादन खर्च कमी करण्यासंदर्भात समिती तयार करणार. मजुरी खर्चाचा मनरेगामध्ये समावेश करण्यासाठी हालचाली. राज्यातील शेतकऱ्यांचं पीक उत्पादन वाढण्यासाठी आणि खर्च कमी करण्यासाठी ही तयारी आहे. अद्रक दर कोसळले, खर्चही निघणे झाले मुश्किल. अमरावती जिल्ह्यातील शेतकरी जास्तीत जास्त संत्रा, कपाशी, तूर, सोयाबीन याच्या पिकाची लागवड करतात. पण गेल्या काही दिवसात अद्रक दर कोसळल्याने खर्च निघणे मुश्किल झाले आहे. बनावट पनीर विक्रेत्यांवर आता FDAची नजर. ग्राहकांची फसवणूक करणाऱ्यांचे परवाने रद्द करणार, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांची माहिती. गेल्या काही दिवसात बनावट पनीर विक्रेते भेटले होते. भारतातून समुद्री मार्गाने पहिल्यांदाच डाळिंबाची अमेरिकेत निर्यात. भारताने फलोत्पादन निर्यातीच्या क्षेत्रात एक महत्त्वाचा टप्पा गाठलेला असून भारतातून समुद्री मार्गाने पहिल्यांदाच डाळिंबाची अमेरिकेत निर्यात केलेली आहे.
भारतातील डाळींची आयात 7 वर्षाच्या उच्चांकावर. सरकारने तयार केलेल्या अनुकूल कर रचनेमुळे बहुतेक डाळींवर शून्य आयात शुल्कामुळे भारताची डाळींची आयात आर्थिक वर्षात 7 वर्षाच्या उच्चांकी 67 लाख टनांवर गेली. सरकारी योजनांच्या अंमलबजावणीतून शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन घडवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आश्वासन. तर सरकारी योजना ह्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार, फडणवीस यांनी सांगितलं. पिवळ्या कलिंगडला मोठी मागणी. सध्या पिवळ्या कलिंगडला शेतकऱ्यांची व जनतेची मागणी आहे. शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळत आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी लोणार येथील शेतकऱ्यांनी याची लागवड करून 70 ते 75 हजार रुपयाचा खर्च आला. राज्यातील कृषी विभागातील अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे अधिकार आता आयुक्तांकडे. महाराष्ट्राच्या कृषी विभागातील अधिकाऱ्यांच्या बदल्यासंदर्भात मोठा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. कृषी मंत्र्यांकडे असणारे सर्व अधिकार आता आयुक्तांकडे असणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतविषयक झटपट बातम्या. अशाच बातम्यांसाठी जर चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.